अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.
माझी अशी मागणी आहे सूर्यवंशी साहेब तुमच्या चॅनलकडे, तुम्ही हा चांगला मुद्दा पुढे आणलेला आहे. तर या ठिकाणी जे मयत झालेले आहेत डॉक्टर मानवतकर हॉस्पिटलमध्ये, त्या मयताच्या परिवाराला या ठिकाणी तुम्ही तुमच्या चॅनल समोर आणलं पाहिजे. पत्रकार पत्रकारांना ते सांगतात, पत्रकारांकडे जे पत्रकारांनी जे पूर्वीचे रस्त्याचे, विजेचे, पाण्याचे, जे भुसावळ शहराचे जे प्रश्न या ठिकाणी जे काही छापलेले आहेत त्याची कात्रणं तुम्ही आज सोशल मीडियामध्ये वापरतात. अरे तुम्ही आंदोलनामध्ये किती आंदोलन केली, तुमची स्वतःचं एखादं कात्रण दाखवा ना डॉक्टर मानवतकर. तुम्ही किती मोर्चे काढले, किती मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाले, जनसामान्यांचे नेते. अरे कुत्र विचारत नाही तुम्हाला. त्या ठिकाणी नाथाभाऊचा फोटो टाकता, नाथाभाऊचा फोटो टाकून त्या ठिकाणी तुम्ही प्रचार प्रसार करता. नाथाभाऊ तुमच्या सोबत नाहीये, नाथाभाऊ तुमच्या सोबत राहणार नाहीये. तुम्ही माजी आमदार संतोष चौधरीचे चमचे दलाल आहात. भुसावळचा सर्वे झालेला आहे, त्याच्यामध्ये एक नंबर विनर उमेदवार कामगार नेते आंदोलन पुरुष जगन सोनवणे आहेत. मी जिंकणार आहे निवडणूक, सर्वे सांगतोय, मी नाही सांगत आहे, विचारा, सर्वे करा. या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार या ठिकाणी विद्यमान आमदार संजय सावकारे आहे. चौथ्या पाचव्या क्रमांकाचा उमेदवार डॉक्टर मानवतकर आहे, ज्याला चारशे ते पाचशे मतं या ठिकाणी मिळणार आहे. डॉक्टर मानवतकरला मिळालेली अठ्ठावीस हजार मतं हे का डॉक्टर मानवतकरची मतं आहेत का? ही डॉक्टर मानवतकरची मतं नाहीये, हे माजी आमदार संतोष चौधरीची मतं आहेत. आणि डॉक्टर मानवतकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुम्ही तिकीट मागताय, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुमच्या चॅनलवरती सूर्यवंशी साहेब तुम्ही दाखवा की मैताचं परिवाराचं जे काही म्हणणं आहे ते देखील या ठिकाणी समोर आलं पाहिजे, की नेमकं सत्य काय आहे ते सगळं समोर आलं पाहिजे. भुसावळकर जनता वाट बघते की दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. सर्वप्रथम या ठिकाणी I B एनच्या माध्यमातून विशाल भाऊ तुम्ही जे बातमी आमच्यापर्यंत पोहोचवली त्या बाबतीत मी या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेमागचा माझा उद्देश असा आहे की दिनेश नावाचा जो आमचा रुग्ण या ठिकाणी डॉक्टर मानवतकर हॉस्पिटलमध्ये मृत झाला, या दिनेशच्या परिवाराला जे आहे जे दुःख झालेलं आहे, जो दुःखाचा डोंगर त्या परिवारावर कोसळलेला आहे, त्या दुःखामध्ये आम्ही संपूर्ण सोनवणे परिवार या ठिकाणी सहभागी आहोत. आमचं असं म्हणणं आहे की डॉक्टर मानवतकर यांच्या हॉस्पिटलमध्ये विद्यमान आमदार संजय सावकारे हे त्या ठिकाणी गेले. गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी दान धर्म केलं. त्या ठिकाणी तो जो मयताचा जो परिवार आहे त्यांना त्यांनी पैसे दिले, सोबत मीडियालाही नेलं आणि डॉक्टर मानवतकर हॉस्पिटलमध्ये त्या मुलाच्या हातामध्ये परिवाराला पैसे दिले. या ठिकाणी संजय सावकारे यांनी या ठिकाणी दान धर्म केलं. परंतु जेव्हा आम्ही दान धर्म करतो तेव्हा जर एका हाताने दान धर्म जर केला असेल तर दुसऱ्या हाताला त्या ठिकाणी माहिती पडत नाही, त्याला गुप्त दान म्हणतात. परंतु या ठिकाणी कुठेतरी एक राजकीय फायदा मिळाला पाहिजे, कुठेतरी एक पॉलिटिकल स्टंट डोळ्यासमोर ठेवून हे संपूर्ण नौटंकी विद्यमान आमदार संजय सावकारे यांनी या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे मैताच्या टाळूवरचं लोणी कसं खाता येईल याचं देखील घाणेरडं राजकारण या ठिकाणी आमदार संजय सावकारे यांनी केलेलं आहे. अरे उलट तुम्ही ट्रामा सेंटर ग्रामीण भागामध्ये साकेगावला या ठिकाणी निर्माण केलं ना, मग तुम्ही जर ट्रामा सेंटर त्या ठिकाणी निर्माण केलं तर आमचा जो गरीब माणूस आहे या गरीब माणसाला त्या ठिकाणी औषधी मिळत नाही. त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने त्या ठिकाणी जे आहे त्याला जिवंत राहण्यासाठी कुठल्याच पद्धतीचं त्या ठिकाणी जे आहे औषधोपचार मिळत नाही. म्हणून या ठिकाणी काही डॉक्टर लोक प्रेताला डॉक्टर लोक दवाखान्यामध्ये पडू देतात आणि त्या प्रेताचे देखील पैसे द्या तरच तुमच्या ताब्यामध्ये आम्ही प्रेत देतो, अशा पद्धतीने प्रेताचं देखील सौदा करतात. त्या प्रेताला पडू देतात दवाखान्यामध्ये, त्या बदल्यात मोबदल्यात पैसे मागतात. माझी अशी मागणी आहे सूर्यवंशी साहेब तुमच्या चॅनलकडे, तुम्ही हा चांगला मुद्दा पुढे आणलेला आहे, तर या ठिकाणी जे मयत झालेले आहेत डॉक्टर मानवतकर हॉस्पिटलमध्ये त्या मयताच्या परिवाराला या ठिकाणी तुम्ही तुमच्या चॅनल समोर आणलं पाहिजे की तुमच्या चॅनलवरती सूर्यवंशी साहेब तुम्ही दाखवा की मयताचं परिवाराचं जे काही म्हणणं आहे ते देखील या ठिकाणी समोर आलं पाहिजे, की नेमकं सत्य काय आहे ते सगळं समोर आलं पाहिजे. भुसावळकर जनता वाट बघते की दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, म्हणून सत्य काय ते या ठिकाणी येणं अत्यंत आवश्यक आहे. त्याची वाट आम्ही या ठिकाणी बघतोय. त्या परिवाराचं, ज्या पीडित परिवाराचं देखील या ठिकाणी आपण मुलाखत घ्या असं मी या ठिकाणी आपण सांगतो. आणि राहिला दुसरा महत्वाचा मुद्दा की या ठिकाणी दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी मला शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून तिकीट मिळालं. तेव्हा डॉक्टर मानवतकर तुम्ही कुठे होते? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार साहेबांच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसला.
आंबेडकरी जनतेच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसला, समाजाच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसला, जगन सोनवणे कामगार नेत्याच्या पाठीमध्ये तुम्ही खंजीर खुपसला आणि आता कोणत्या तोंडाने तुम्ही या ठिकाणी डॉक्टर मानवतकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुम्ही तिकीट मागताय? तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही जे लोकांची दिशाभूल करताय, तुम्हाला तिकीट मिळणार नाही. आताच्या परिस्थितीमध्ये माजी आमदार संतोष चौधरी काँग्रेसकडे जाण्यासाठी या ठिकाणी इच्छुक आहे. काँग्रेसमध्ये माजी आमदार संतोष चौधरीला प्रवेश मिळत नाहीये, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही माजी आमदार संतोष चौधरीला या ठिकाणी विचारत नाहीये. कारण माजी आमदार संतोष चौधरीने दोन हजार चोवीस ला या ठिकाणी अधिकृत काँग्रेसच्या उमेदवार श्रीरामदादा पाटील यांच्या विरुद्ध अपप्रचार केलेला आहे. प्रचार फक्त दाखवण्यासाठी ते स्टेजवरती आले, परंतु आतून जे आहे त्यांनी विरोधात काम केलेलं आहे. जर का या ठिकाणी तेव्हा आमची प्राध्यापक जोगेंद्र कवाडे पीआरपीची बीजेपी सोबत युती असतानाही दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार आणि महाविकास आघाडी काँग्रेस सोबत जगन सोनवणे मैदानात आला आणि सभा गाजवल्या आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसला महाविकास आघाडीला आम्ही साथ दिलेली आहे. तुमचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलंय, प्रचार प्रसार केलाय. तेव्हा या ठिकाणी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीला जर निवडून यायचं असेल तर जगन सोनवणेलाच तुम्हाला तिकीट द्यावं लागेल, नाहीतर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी जी आहे पुन्हा महाविकास आघाडीच्या विरोधात वातावरण गेल्याशिवाय राहणार नाही. कारण की त्यावेळेस आम्हाला काही लोकांनी शब्द दिलेले आहेत, ते शब्द त्यांनी या ठिकाणी पाळावेत, अन्यथा या ठिकाणी जे आहे फार चुकीचे प्रकार या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होतील, हे या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आमचं म्हणणं एकच आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या माध्यमातून ज्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार उभा राहिला त्यावेळेस मात्र अपक्ष उमेदवार डॉक्टर मानवतकर उभा राहून या ठिकाणी डॉक्टर मानवतकरला जे अठ्ठावीस हजार मतं मिळाले, हे डॉक्टर मानवतकरला मिळालेली अठ्ठावीस हजार मतं हे का डॉक्टर मानवतकरची मतं आहेत का? ही डॉक्टर मानवतकरची मतं नाहीये, हे माजी आमदार संतोष चौधरीची मतं आहेत आणि माजी आमदार संतोष चौधरीने या ठिकाणी त्याला मिळालेली मतं आहेत. आता जर या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरीने जसे आमच्या विरोधात प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समाजाचे दहा दहा उमेदवार उभे केले, त्यांना किती मतं मिळाली? चारशे, पाचशे, हजार अशी मतं त्यांना मिळालेली आहे. आणि या ठिकाणी पुन्हा आता जो भुसावळचा सर्वे झालेला आहे त्याच्यामध्ये एक नंबर विनर उमेदवार कामगार नेते आंदोलन पुरुष जगन सोनवणे आहेत. मी जिंकणार आहे निवडणूक, सर्वे सांगतोय, मी नाही सांगत आहे, विचारा, सर्वे करा.
या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा उमेदवार या ठिकाणी विद्यमान आमदार संजय सावकारे आहे. चौथ्या पाचव्या क्रमांकाचा उमेदवार डॉक्टर मानवतकर आहे, ज्याला चारशे ते पाचशे मतं या ठिकाणी मिळणार आहेत. तुम्ही या ठिकाणी नाथाभाऊचा फोटो टाकता, नाथाभाऊचा फोटो टाकून त्या ठिकाणी तुम्ही प्रचार प्रसार करता. नाथाभाऊ तुमच्या सोबत नाहीये, नाथाभाऊ तुमच्या सोबत राहणार नाहीये. तुम्ही माजी आमदार संतोष चौधरीचे चमचे दलाल आहात आणि डॉक्टर मानवतकर तुम्ही नाथाभाऊंचा फोटो वापरण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाहीये, कारण की तुम्ही सगळ्या समाजाला माहिती आहे ओबीसी समाजासाठी आंदोलन आम्ही केलेली आहे. ओबीसी समाजामध्ये लेवा पाटीदार समाज येतो, तेली माडी कोळी कुणबी लोहार धनगर न्हावी धोबी सुतार हा संपूर्ण बावन्न टक्के ओबीसी समाज येतो. या ओबीसी समाजासाठी त्यांचे सगळ्या सवलती त्यांना मिळाव्यात, आरक्षणाच्या बाबतीत संरक्षण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन केलेली आहेत, आम्ही जेलमध्ये गेलेलो आहे. डॉक्टर मानवतकरने आतापर्यंत किती मोर्चे काढले? पत्रकार पत्रकारांना ते सांगतात, पत्रकारांकडे जे पत्रकारांनी जे पूर्वीचे रस्त्याचे, विजेचे, पाण्याचे, जे भुसावळ शहराचे जे प्रश्न या ठिकाणी जे काही छापलेले आहेत त्याची कात्रणं तुम्ही आज सोशल मीडियामध्ये वापरतात. अरे तुम्ही आंदोलनामध्ये किती आंदोलन केली, तुमची स्वतःचं एखादं कात्रण दाखवा ना डॉक्टर मानवतकर. तुम्ही किती मोर्चे काढले, किती मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झाले? जनसामान्यांचे नेते, अरे कुत्र विचारत नाही तुम्हाला. या ठिकाणी तुमची या ठिकाणी कुठल्या पद्धतीची या ठिकाणी काही परिस्थिती नाहीये. तुम्ही कधी आंदोलन केले सांगा मला? झोपडपट्टीसाठी, रस्त्यासाठी, विजेसाठी, पाण्यासाठी, जनतेसाठी आम्ही प्रेत मोर्चे काढले. आमचे कात्रणं लावा ना. जेलमध्ये गेलो शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांसाठी. आताही आमचं या ठिकाणी म्हणणं आहे, जर जगन सोनवणे आमदार झाला तर सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये पाण्याचा प्रश्न सोडवून दाखवीन, रस्त्याचा प्रश्न सहा महिन्यामध्ये सोडवून दाखवीन आणि एका वर्षामध्ये मी तर दिलंय कामगारांना, मी खूप बेरोजगारांचे चुले पेटवलेले, रोजगार दिला दीपनगरमध्ये. एका वर्षामध्ये बेरोजगार हाताला काम देईल, बेरोजगारांना नोकऱ्या देईल, महिलांना घरोघरी उद्योग देईल. अशा पद्धतीने जर मला जर जनतेने साथ दिली आणि यावेळेस मला आमदार केलं तर मी जे आहे, जर मी तुमचं काम करू शकलो, तीनशे पासष्ट दिवस आंदोलन पुरुष जगन सोनवणे तुमच्या दरबारामध्ये असतो, चोवीस तास कामगार नेता जगन सोनवणे तुमच्या दरबारामध्ये असतो. तुम्ही तर दवाखान्यामध्ये स्वतःला कोंडून बसतात. म्हणून यावेळेस जे आहे ना आजी ना माजी, जगन सोनवणे मारेल बाजी, अशा पद्धतीचं जे आहे वातावरण आहे. कितीही आजी माजी आमदार हे चमचे दलाल हस्तक आले तरी त्यांच्याकडून हे काहीच होणार नाहीये. या भुसावळ तालुक्यामध्ये हे पूर्ण चित्र आहे, जगन सोनवणे नावाची लाट निर्माण झाली आहे. सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक माझ्या पाठीशी या ठिकाणी उभे राहिले आहेत. ग्राउंडचं नामांतर का डॉक्टर मानवतकरने केलं?
हा, या ठिकाणी जे निळं छत वगैरे पूर्णाकृती पुतळ्यावरचं का डॉक्टर मानवतकरने आणलं? हा, यापूर्वी नगरसेवक असताना पाण्याचा प्रश्न बुद्धविहारापासून तर मंदिरपर्यंत, हनुमानाचं मंदिर, हा वार्डामध्ये आया बहिणीसाठी शौचालय नगरसेवक असताना मी केले. शेतकऱ्यांना अनेकांना आम्ही शेतीसाठी पंप दिले, अवजारं दिले, शस्त्र दिले, बी बियाणं दिली. माझी पत्नी वरणगावमध्ये पंचायत समिती सदस्य असताना आम्ही शेतकऱ्यांचं कल्याण केलं. कामगारांसाठी आम्ही जन आंदोलन केलं. असंख्य वेळा आम्ही कामगारांसाठी, शेतकरी शेतमजुरांसाठी आम्ही या ठिकाणी कामं केलेली. भुसावळ शहरामध्ये पूर्ण शहर स्वच्छ करण्यासाठी मी नगरसेविका पुष्पा जगन सोनवणे आणि मी या ठिकाणी सगळ्या शहरात फिरलो आणि आम्ही संपूर्ण घाण जे आहे आम्ही सुद्धा झाडू मारून शहर स्वच्छ केलं. तुम्ही काय केलं डॉक्टर मानवतकर? तुम्ही कुठेच नाही लागत आहे, आमच्या तुम्ही स्पर्धेमध्ये नाही आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी फक्त जे टक्कर जी आहे, टक्कर जगन सोनवणे आणि आमदार संजय सावकारे सोबत या ठिकाणी माझी आहे आणि या ठिकाणी विजयी मी होणार आहे. समाजाला यांचे जे माजी आमदार संतोष चौधरी हे दहा माणसं उभे करतात हे सगळ्या लोकांनाही माहिती पडलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर मानवतकर हा डमी उमेदवार आहे, नकली उमेदवार आहे. याने या ठिकाणी आणि त्याचबरोबर आमदार संजय सावकारे याने आणि त्याचबरोबर माजी आमदार संजय हे संतोष चौधरी यांच्या विरोधात या ठिकाणी मी मैदानामध्ये आहे. कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टर मानवतकर तुम्ही कुठे होते? किती रुग्णांची या ठिकाणी लूट झालेली आहे, किती रुग्णांचे यापूर्वी देखील प्रेत तुमच्या दवाखान्यामध्ये पडलेले होते, त्याची संपूर्ण उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. हे संपूर्ण जे काही आहे, काय काय झालेलं आहे आतापर्यंत तुमच्या संपूर्ण दवाखान्यामध्ये, या संदर्भात जर उच्चस्तरीय चौकशी एका सेवानिवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत डॉक्टर मानवतकरच्या हॉस्पिटलची चौकशी झाली पाहिजे की डॉक्टर मानवतकरच्या काळामध्ये काय काय या ठिकाणी झालेलं आहे, किती रुग्ण सेवा केली, किती नाही केली, किती रुग्णांना काय काय तुम्ही काय पिळवणूक शोषण केली की नाही केली, हे सगळं जे आहे जनतेसमोर आलं पाहिजे. कारण डॉक्टर मानवतकर या ठिकाणी जे आहे तुमचा पूर्णपणे या ठिकाणी पर्दाफाश झालेला आहे. तुमची प्रतिमा कोण मलिन करणार आहे? कोण प्रतिमा मलिन करणार आहे? ज्यांचे तुम्ही कामं केले नसतील त्या लोकांच्या नजरेमध्ये तुमची प्रतिमा ऑलरेडी मलिन झालेलीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे आमदार संजय सावकारे आणि तुम्ही दोघं आणि माजी आमदार संतोष चौधरी तुम्ही तिघी मिळालेले आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये तुमची प्रतिमा जे तुम्ही तोंड दाखवायला राहणार नाही. सगळे डॉक्टर तुमच्याशी नाराज आहे, सर्व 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 शहर तुमच्याशी नाराज आहे. त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी आमच्या स्पर्धेमध्ये नाही आहे.
माझी माऊली, माझी माऊली.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.